आणि बक्षीस समारंभ नंतर आहे.
एक हा कुस्तीला प्रारंभ करा.
एक दोन कुस्त्या होत्या त्या थांबतील, बाकी कंटिन्यू करा. पूर्ण दोन तुमचं झालं की सांगा म्हणा.
दोन दोन मिनिटाचे दोन राऊंड आणि 30 सेकंदात, दोन दोन मिनिटाचे दोन राऊंड असतील आणि 30 सेकंदाची विश्रांती. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
सर्व फायनलच्या कुस्त्या एक एक होतील याची नोंद घ्या आणि पूर्ण स्पर्धात्मक कुस्ती होईल याची नोंद घ्या.
40 किलो वजन गटाला प्रारंभ झालेला आहे. फायनल धोकादायक स्थिती. साई शितोळे आणि सैराज बालवडकर अशी कुस्ती चाललेली आहे. निळा काशोम परिधान केलेला साई शितोळे हा दौंडचा पैलवान, मामासाहेब मोहोळ केसरी गदेचा मानकरी पैलवान महेश शितोळे यांचा चिरंजीव आहे. पुन्हा धोकादायक स्थिती, समोरून झोळी डाव केलेली आहे. टाळ्या वाजवा. गोपीनाथ कुस्ती केंद्र वरवंड, दौंड तालुका, महेश शितोळे यांचा चिरंजीव साई शितोळे समोरून झोळी डावावरती निकाली कुस्ती करून विजयी झालेला आहे. अभिनंदन.
दोघं.